फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
प्रत्येकालाच प्रत्येकाचा मुलगा किंवा मुलगी ही प्रिय असते. मलाही एकच मुलगा आहे आणि तोही आता दहावीला आहे. मी इथून घरात गेली की माझ्या डोक्यातही तोच विचार असतो, आता काय करायचं. पण ही म्हणजे सध्या आपल्या समाजाची गरज पण आहे, सगळं आहे, पण जे आपण करू शकलो नाही किंवा जे आपल्याला मिळालं नाही ते आपल्या मुलांना आपण निश्चित देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जर आपली तशी कपॅसिटी असेल किंवा आपल्याला तशी सोर्स मिळत असतील तरी आपण केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण आयुष्यात कुठेतरी धाडस करू तेव्हाच आपल्याला त्याचा रिझल्ट मिळत असतो. आणि आपण नेहमी म्हणत असतो की आता आयकॉनच्या विषयी, स्टाफविषयी सांगायचं तर बऱ्याच लोकांनी बरेच गोष्टी सांगितल्या आहेत, त्यांनी ते अनुभवल्या आहेत. पण माझं पण एक असं मत आहे की आपण सचिन तेंडुलकरला सगळे ओळखतो, पण त्यांचे जे टीचर आहेत रमाकांत आचरेकर, त्यांना किती लोक ओळखतात? किंवा जेव्हा आपण गणपतीला जेव्हा मूर्ती आणायला जातो त्या मूर्ती सगळ्यांना छान दिसते, पण सहा महिन्यामागे त्या कुंभारांनी जी आपली मेहनत केलेली आहे किंवा काय केलेलं आहे ते आपल्या शक्यतो लक्षात येत नाही. पण फार म्हणजे मुलांनी पण खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या स्टाफविषयी काही, तर खूपच चांगला स्टाफ आहे, मी पण पाहत राहतो असतो, पाहतच असतो. तर माझं मत आहे की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी जास्त प्रयत्न करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याच्यामध्ये आपण आणलं पाहिजे. आणि त्यांना म्हणजे फक्त हे नाही की सैनिकच बनलं पाहिजे किंवा सैनिक बनण्यासाठीच ह्या इन्स्टिट्यूटमध्ये आलं पाहिजे, एक चांगला नागरिक बनण्यासाठी किंवा जे मॅडम जे काम करतात ते फक्त सैनिकांसाठी, सैनिक बनण्यासाठी नाही आहे, तर एक आपण चांगला नागरिक बनलं पाहिजे. आणि सैनिक म्हणजे असं नाही की फक्त युनिफॉर्म घातला आणि आपण सीमेवर गेलो आणि लढाई केली म्हणजे सैनिक, असं नाही. आपण सगळे सैनिक आहोत. ह्या देशात राहणारा प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती हा सैनिक आहे. फक्त तो व्यवस्थित जे आपले म्हणजे आपल्याला जे एकमेकाला मदत करता येईल किंवा आपल्याला जे फंडामेंटल राईट्स असतात त्याच्याविषयी आपण एकमेकाला मदत केली पाहिजे. आपण संविधान संविधान म्हणतो, आपण संविधानातले फक्त आपले अधिकार बघतो, पण आपले जे आपण जे कर्तव्य करतो करायचे असतात किंवा नाही त्याकडे आपण थोडासा कानाडोळा करतो. तर हे न करता आज इथे मला दोन शब्द बोलण्यासाठी म्हणजे संधी मिळाली त्या दृष्टिकोनातून मी सांगतो की मुलांचा जास्त विचार करू नका. मुलं आपल्यापेक्षा पुढच्या पिढीमध्ये गेलेली आहेत आणि ते काय करणार ते आधीच आपल्याला सांगतात. तर त्यामुळं मुलांना फ्री द्या थोडंसं, त्यामुळे त्यांची म्हणजे मानसिक वैचारिक जी स्थिती असेल ती वाढेल. आणि नक्कीच तुम्ही आयकॉन जी संस्था आहे त्याचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. बाकी पालकांनी जे सांगितलं तर मी तर वेगळं काय सांगणार, तर त्यांनी जे सांगितलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवून करा. आणि आता बऱ्याच मुलांनी सांगितले की मावशी स्वयंपाक चांगल्या करत्या चांगल्या करत्या, तो हसण्याचा विषय होता किंवा असेल तुम्हाला, पण मी माझं एक सांगतो की म्हणजे आमच्या आर्मीमध्ये म्हणतात की खाली पेट सैनिक लढ नाही सकता, तसंच आहे. व्यवस्थित जर तुम्हाला राहण्यासाठी जेवणासाठी जर तुम्हाला मिळत असेल तरच तो मुलगा पुढे प्रगती करेल, नाहीतर आजारी पडला काय पडला तर त्यासाठी तो काही करू शकत नाही. तर ह्या सगळ्या स्टाफसाठी आणि सगळ्यांच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत असं मला वाटतं.